नमस्कार. अर्जुन सायली कोर्टाचं काम आटपून घरी आलेले असतात. तेव्हा कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन, आज कोर्टामध्ये काय झालं? तेव्हा सायली अर्जुनचं भरभरून कौतुक करते. ते ऐकून कल्पनाला सुद्धा खूपच बरं वाटतं. तिला खूपच आनंद होतो. कल्पना स्वतःशीच बोलते, खरंच कमाल आहे या मुलाची. खरं सांगायचं तर मला खूप अभिमान वाटतोय. तेवढ्यात तिथे प्रतापराव आलेले असतात आणि प्रतापराव मोठ्याने बोलतात, Arjun, I am proud of you. खरंच मानलं पाहिजे तुला. त्यावेळेला अर्जुन बोलतो, डॅड, मी माझं काम करतोय आणि काहीही झालं तरी त्या महिपतला आणि त्या साक्षीला मात्र मी सोडणार नाही. नाही ना त्यांना त्यांची योग्य जागा दाखवली तर नावाचा अर्जुन सुभेदार नाही. तेव्हा प्रिया बोलते, कशालाही कटकारस्थानं करायला पाहिजेत, काय गरज आहे? अर्जुन, हे बघ, उगाच नको त्या गोष्टींमध्ये तू पडू नकोस. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रिया, तू जरा शांत बसशील का? जे आपल्याला कळत नाही त्यात आपण बोलणं बोललेलंच बरं, कारण काही काही गोष्टी तुला कधीच कळणार नाहीत. हे ऐकून प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया सायलीवर धावून जाते. तेवढ्यात मात्र प्रतापराव प्रियाचा हात धरतात आणि तिला बोलतात, तन्वी, काय चाललंय तुझं? अगं तू कशी वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? तन्वी, अगं किती वेळा तुला सुधारायचं मलाच कळत नाही. अगं जरा तरी नीट वागत जा ना गं बाई. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस. अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच तन्वी बोलते, पुरे झाला, पुरे झालं बाबा. येता जाता अर्जुनची बाजू, सायलीची बाजू घेत असता, पण कधीतरी माझी बाजूसुद्धा घ्या. माझ्या बाजूने सुद्धा उभे राहा ना. पण तुम्ही मात्र माझ्या बाजूने उभंच राहत नाही. असं का वागता बाबा तुम्ही? तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, तुझ्या बाजूने उभा राहीन ना, आधी नीट वागायला शिक. जर का नीट वागलीस तर नक्कीच तुझ्या बाजूने उभा राहीन. कदाचित मी तुझ्यासोबत कायम असेन, पण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. अगं तू काय ठरवलंय, सायलीवरती दादागिरी करणं? एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीवरती हात उचलायचा नाही. सायली या घरची मोठी सून आहे आणि मोठ्या सुनेचा अपमान मी सहन करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया कल्पनाकडे बघते आणि कल्पनाला विचारते, आई खरंच तुम्ही हिला मोठी सून मानता? तेव्हा कल्पना बोलते, हे बघ तन्वी, आम्ही तिला मोठी सून मानण्याचा प्रश्नच येत नाही. हे तुला समजायला पाहिजे की ती या घरची मोठी सून आहे आणि तिच्यापासून हा हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तन्वी, तू चुकलीस आणि तू चुकलीस तर तुझी चूक मान्य कर. मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तन्वी, असं वागताना, असं करताना तुला काहीच कसं वाटत नाही?
मुळात तन्वी, तू जरा विचार करून वागत जा. त्यामुळे तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता काहीच बोलायचं नाही, आता तर विषयच संपला. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, झालं सगळं काही तुमच्या मनासारखं झालं की तुम्ही विषय संपवता. खरं सांगायचं तर तुम्ही फक्त एकतर्फी विचार करता. खरं सांगायचं तर एक नंबरचे खोटारडे आहात आणि दुटप्पी आहात. कायम तुम्ही दुटप्पीच वागता. हे ऐकून मात्र प्रतापरावांना खूप राग येतो आणि प्रतापरावांचा संताप होतो आणि प्रतापराव लगेच प्रियावर हात उचलतात आणि प्रियाला म्हणतात, तन्वी, मला एक गोष्ट कळत नाही. मुळात या घरात कसं राहायचं आणि कसं नाही हा सर्वस्वी आमचा प्रश्न आहे. तू जर का आमच्या सुनेवरती हात उचलत असशील तर आम्ही काही शांत बसणार नाही. तन्वी, तू सुद्धा या घरची सून आहेस आणि तुझ्यावर जरी कुणी हात उचलला तरी सुद्धा मी सहन करणार नाही. पण तुझं वागणं चुकतंय असं तुला वाटतच नाही का? तन्वी, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय आणि खरं सांगू का, तुझं वागणंच मला पटत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, वा बाबा वा, तुम्हाला माझं वागणं कसं पटेल? त्यावेळेला अश्विन बोलतो, काय चाललंय तुझं तन्वी? येता जाता तू बाबांशी असं का बोलतेस? आणि डॅडशी या आवाजात बोललेलं मी सहन करणार नाही. तन्वी, स्वतःच्या तोंडाला आवर घाल. तेव्हा लगेच प्रिया बोलते, वा अश्विन, तू सुद्धा तसंच बोलायला लागलास. खरंच अश्विन, मला तुझी कमाल वाटते. मुळात तू कधी सुधारूच शकत नाहीस अश्विन. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, मुळात मला या विषयावर बोलायचंच नाही आहे आणि खरं सांगायचं तर या विषयावर बोलायची इच्छाच माझी राहिली नाही. आता हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि मग मात्र तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. आता तुमचं काय चालू आहे तेच मला कळत नाही, जरा तरी विचार करून वागा ना. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस. तेवढ्यात कल्पना बोलते, तू पुरे कर आता, तू पुरे कर, विषयाला उगाचच फाटे फोडू नकोस तन्वी. मुळात तुझी ही गोष्ट मी सहन करणारच नाही आणि मला तुझी ही गोष्ट अजिबात पटणार नाही म्हणजे नाही. मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला कल्पना प्रियाला बोलते, जा तू तुझ्या रूममध्ये, इथे उगाच वाद घालत बसू नकोस तन्वी. तेव्हा लगेच प्रिया बोलते, वा आई वा, आता सुद्धा तुम्ही या सायलीचीच बाजू घेतलीत. खरंच आई, तुम्ही सगळेजण माझ्या विरोधातच आहात.
तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, तन्वी तुला जे वाटायचंय ते वाटू दे, मला काही फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की तन्वी, आज तू जे काही वागलीस ना त्यामुळे तू माझ्या मनातून कायमची उतरलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, मला कळून चुकलंय की तू किती खोटारडी आहेस, एक नंबरची खोटारडी आणि नौटंकी आहेस. आत्ताच्या आत्ता इथून निघ. तेव्हा मात्र सायली बोलते, बाबा प्लीज तुम्ही जरा शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बाबा. तेव्हा लगेच प्रतापराव मोठ्याने बोलतात, सायली अगं ही मुलगी प्रत्येक वेळेला आम्हाला त्रासच देते, हिचं वागणंच मुळात कळत नाहीये, ही असं का वागते तेच समजत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जा ना गं बाई जा, का वैताग देतेस? त्यावेळेला तन्वी बोलते, ए अर्जुन. तेवढ्यात लगेच अश्विन बोलतो, तन्वी आवाज खाली, माझ्या भावावरती आवाज चढवायचा नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या भावावरती आवाज चढवायची? आत्ताच्या आत्ता जा इथून. तेव्हा लगेच तन्वी बोलते, अश्विन. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, आवाज खाली सांगितलं ना, आत्ताच्या आत्ता निघ, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही, चालता पड. तेव्हा मात्र अश्विन चांगलाच गांगरतो आणि अश्विन प्रियाला तिथून जायला सांगतो. तेव्हा प्रिया तिथून तावातावात निघून गेलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या प्रियाचं वागणं बदलेल का? किंवा या सुभेदारांच्या आता तर गोष्टी लक्षात येत चालल्यात म्हणून तर सुभेदार आता प्रियाला येता जाता चांगलेच खडे बोल सुनावत आहेत, पण त्यांनी खरोखर तिला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.